आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर करा.
प्रतीक्षानं आईवडिलाच्या कष्टाचं केलं सोनं. पोलीस कॉन्स्टेबलच्या परीक्षेत रायगड जिल्ह्यात तरुणींमध्ये मिळवला पहिला क्रमांक. पिसात्री तालुका पन्हाळा येथील कुमारी प्रतीक्षा बाजीराव पाटील या तरुणीने आपल्या कष्टाच्या जोरावर रायगड जिल्ह्यात पोलीस कॉन्स्टेबलच्या परीक्षेत तरुणींमध्ये पहिला क्रमांक मिळवला. पिसात्री गावची पहिली पोलीस होण्याचा मान प्रतीक्षानं मिळवत आई वडिलाच्या कष्टाचं सोनं केलं. तिच्या यशाबद्दल परिसरातून कौतुक होत आहे. पी एस आय पदापर्यंत झेप घेऊन आई वडिलांना लाल दिव्याच्या गाडीतून आणण्याचे माझे स्वप्न आहे, त्यासाठी स्वतःला झोकून देऊन अभ्यास करणार असल्याचे तिने जांभळी कासारी न्यूजशी बोलताना सांगितले. हा, ग्रामीण भागातील एका खेडेगावातील या तरुणीने आपल्या लहान वयामध्ये जे आपलं जे उद- जे ध्येय होतं ते ध्येय मिळवण्यासाठी तिने कष्ट उपसलं आणि जे आईवडिलांनी कष्ट केलं त्या कष्टाचं सोनं करण्याचं काम सुद्धा ह्या मुलीने केलेलं आहे. ती सध्या रायगड जिल्ह्यातील पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी निवड झालेली आहे आणि पी एस आय पदा पदावर लाल दिव्याच्या गाडीतून येण्याचं स्वप्न तिनं मनाशी धरलेलं आहे आणि तिच्यासाठी ते पद मिळवण्यासाठी आता जे काही कष्ट उपा उपसा लागणार आहे ते सुद्धा उपसण्याची तयारी तिने दाखवलेली आहे आणि तिच्या या भविष्याच्या यशासाठी जांभळी कासारी न्यूज परिवारातर्फे खूप खूप अशा शुभेच्छा आहेत.
त्याच्या पाठीमागची प्रेरणा म्हणाल तर कुणाला पण अट्रॅक्शन असते वर्दीचं. मुलांमध्ये आता आजकाल म्हटला तर वर्दीचं अट्रॅक्शन हे आहेच. पण असं काहीतरी प्रसंग माझ्या आयुष्यात घडला की ज्याच्यामुळे मी वर्दीच्या ह्याच्याकडे वळलो.
ती कशा पद्धतीने आपण अभ्यास करत होता?
अभ्यास म्हटलं तर मी काय फुगवून सांगत नाही की मी एवढा तास अभ्यास केला. मी म्हटलं तर सात ते आठच तास मी डेलीचा अभ्यास केला. सकाळी माझं शेड्यूल ठरलेलं असायचं की त्या त्या वेळेला तो तो विषय घ्यायचा आणि त्याच्याप्रमाणे अभ्यास करायचा. फक्त ज्या वेळेला आपली परीक्षा जवळ येईल त्यावेळेला मात्र थोडंसं त्याला वेळ देणं गरजेचं आहे आणि तेच मी केलं. पण सातत्य ही गोष्ट महत्वाची आहे आणि ते सातत्य ठेवलं, त्यामुळे मी आज हे यश संपादन करू शकले.
बालपणापासूनच आपण आता म्हणताय की पोल हातीवर्दीचं आपलं अट्रॅक्शन होतं, बालपणापासून ठरवलं होतं का आपण पोलीस दलातच सेवेला जायचं?
नाही, बालपणापासून असं नव्हतं, पण सांगितलं मगाशी सांगितल्याप्रमाणे असा एक प्रसंग घडला की त्यानंतर मी ह्याच्याकडे वळलो. मी
रायगड जिल्ह्यामध्ये आपण मुलींच्या गटामध्ये आपण पहिले आलेला आहात आणि रायगडच्या पूर्ण तरुण तरुणींच्या रँकमध्ये आपला आठवा क्रमांक आलेला आहे.
हा
आपल्याला यशाची खात्री होती का आपण एवढं खरंच कष्ट केले आणि खरंच आपल्याला एवढे मोठे यश मिळेल?
यशाची खात्री असं म्हणता येणार नाही, कारण बाहेर बघितलं तर कॉम्पिटिशन खूप आहे. मुला मुलींना सगळ्यांनाच बनण्याची इच्छा असते, तशी माझी पण होती आणि मी एका खेडेगावामधून एवढा लांब प्रवास केला, त्यासाठी माझ्या आईवडिलांचा यामध्ये खूप सपोर्ट आहे मोठा आणि माझ्या कुटुंबियांचा पण.
आणि मला म्हणजे अभ्यासामध्ये होतं सातत्य, त्यामुळे वाटत होतं की कदाचित हां बाबा होईल आपलं पण. ह्याच चिकाटीनं मी गेले, माझं फिजिकल झालं आणि त्यानंतर मी रिटर्नचा अभ्यास केला. आणि ज्यावेळेला पेपर समोर आला त्यावेळेला अशी परिस्थिती झालेली की मला सगळं येत होतं पण जरा कन्फ्युजन झालं, पण तरी सुद्धा मी शंभरपैकी ब्याण्णव स्कोर मारला आणि मी जिल्ह्यामध्ये मुलींमध्ये प्रथम आले.
आता सध्या पोलीस कॉन्स्टेबल म्हणून आपली निवड झाली आहे. आपण अ, पोलीस खात्यामध्ये आणखीन प- चांगले वरिष्ठ पद आहेत, P S I, I P S, I S ह्या पद पदां मिळवण्यासाठी आपण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणार आहात का आणि आपलं काय ध्येय आहे पुढलं?
हो, म्हणजे नक्कीच आता कुणाला याच्यावरतीच थांबायचं नसते ना, कारण कॉन्स्टेबल हे पद पोलीस खात्यामध्ये सगळ्यात शेवट लेवलचं आहे. आणि माझी पण इच्छा आहे की, माझी म्हणण्यापेक्षा माझ्या वडिलांची खूप इच्छा आहे की मला त्यांना लाल दिव्याच्या गाडीत आलेलं बघायचं आहे आणि त्यासाठी माझा प्रयत्न असतील, त्यासाठी मी पुढं पी एस आयचा प्रवास पण माझा अजून करायचा आहे मला आणि त्यासाठी मी शंभर टक्के माझा प्रयत्न चालू ठेवेन आणि मी तो पण यश मी ते मिळवेन अशी मला खात्री आहे. तर आई वडिलांनी मला खूप म्हणजे खूपच सपोर्ट केलाय, मी शब्दात नाही सांगू शकत ते. मार्गदर्शन लाभलं शिक्षकांचं, त्यामध्ये चोपडे सर म्हणा असतील किंवा तिकडे गेल्यानंतर सांगलीला गेल्यानंतर R K sir, Anand sir किंवा बाकीचे जे शिक्षक आहेत माझे, त्यांचं सहकार्य मला लाभलं आणि मी ही झेप घेऊ शकले.
चॅनेल आमचं चॅनेल.